तर हाय एव्हरीबडी. तर आत्ताच आम्ही शाळेतनं आलो. तिकडून छकुलीच्या शाळेतनं येता येता आम्ही सण्याच्या शाळेत गेलो आणि तसंच मधनं मधनं आलो. बघा ह्या इथं हाय कारखाना, तसंच मधनं मधनं आलो. आणि मग सोनी मला म्हणली की ताई लय दिवस झालं आपण काय फाईव्ह स्टार हॉटेलला गेलोच नाही. तर म्हणलं आपल्या भाळवणीच्या पुढं आल्यावर एक हाय म्हणलं मस्तपैकी हाय हॉटेल, तर आपण तिथंच खाऊ म्हणलं. तर मग आता इथं बसलो होतो आम्ही येऊन, मग म्हणलं चला आता बसलो तर म्हणलं एखादा व्हिडिओ तर करावा. तर वडापाव गरम गरम बनवायला लागले ते तिकडं. मग त्यांना विचारलं एखादं,
हा इकडे पाऊस यायला लागलाय. हा इकडे गरम गरम वडापाव आहे.
हा गरम गरम वडापाव आहे. तर सोनीला म्हणलं काय काय डिश मागवायची मागव. तर सोनी म्हणली सगळ्यात भारी डिश मागवायची. तर कोणची?
पाच रुपयाचा वडापाव.
तर सोनी म्हणली पाच रुपयाला वडापाव. मी म्हणलं पाच रुपयाचा जमाना गेला बाय म्हणलं, तो आपल्या आपण तिकडं पलीकडे जाऊन बसू, चला इकडे पाऊस यायला लागलाय. आणि का नाही असल्या मस्त पैकी का नाही पावसाच्या वातावरणामध्ये वडापाव खायला चांगलंच अजून वाटणार आहे. त्याच्यामुळे सोनीला म्हणलं चल इकडं,
इथं इथं बसा आड्याला.
कुठं आहो पाऊस लागायला लागला की
इथं बसा की.
तिकडं ठेव प्लेट ठेवायला जागा नाही की.
हा, तुमचं काय सिगरेट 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 लावलंय, पिया किती आधी.
बाय की चहा प्यायचा सोडून सिगरेट मग
इथं बसा इथं. इथं नाही लागत पाऊस, आता हे बसायचं.
नाही जाईल की लगेच.
नाही लागत.
तर सोने इकडे ये,
पावसाला एवढा जोर आहे.
तिथं वाऱ्याच लय आवाज येतो. तर सोनीला म्हणलं काय मागवायचं, वरती तिकडं पाऊस चालू आहे. बरं झालं आम्ही इथं वर तर आलोय, अजून इथून आम्हाला लय लांब जायचंय. तर काय मागवायचं तुला?
मला वडापाव.
हा तुम्हाला काय मागवायचं?
वडापाव फॅन आहे ना.
वडापाव वडापाव फॅन आहे ते.
आड्याला बसा आड्याला. त्या खुर्चीवर बसायचं. नाही लागत पाऊस, गेला पाऊस.
अहो इथं मध्ये टेबल नाही ते.
बस सागर
गेला पाऊस.
गेला का पाऊस? पण वार लय आहे की. थांबा वडापाव होऊस तर.
हा टेबल ओढते इकडं आड्याला, म्हणजे मग नाही लागत.
बर
अहो तोपर्यंत बसा म्हणजे पाऊस तर उघडल.
नाही वडापाव होऊस तर.
पाऊस एवढा मोठा पाऊस आहे का?
मग म्हणलं गरमा गरम वडापाव खायला चांगला वाटतंय म्हणलं पावसा पाण्याचं.
पाऊस तोपर्यंत. कावी गेली घरी.
मग इथं बसून काय करायचं म्हणून का नाही छकुलीला ना बुंगीला
कावी गेली घरी.
कधी बघितलं रिक्षात गेली का?
आताच रिक्षात गेली. अहो हाताला बोलणं मिळतंय घरी गेल्यावर.
बघितलं तर बोलणं भेटन.
हा ते बघत होते की हो का असं केलं की पाय.
हात केला का? आता मिटला कुठं
तिथं लागत असलं तर इकडं बसा.
नाही लागत नाही लागत. तर वडापाव गरमागरम होईपर्यंत काय खावा म्हणून सोनीनं घेतलं इकडं गोल चक्र. चटपटे आहे का मिठाचं आहे?
कसलं आहे कोणाला माहित.
तर एखादी पाण्याची बिसलरी मागवा. वडापाव का नाही चांगला,
काय मागवाय ते मागव, आम्ही नाही देणार पैसे.
तुम्ही आयत्या पिठावर तरी कुठे वडा.
रे कुठे नाही हो भाकरी घरी गेल्यावर
मग तुला काय खायचं बघ, मटन फिटन काय खायचंय का, बिर्याणी बिर्याणी.
उद्यापासून शाळेत जायचंय.
उद्यापासून शाळेत यायचंय.
आजच्या दिवस
मॅडमला बोलायला गेली होती, हिच्यामुळे सकाळपासून उपाशी मेलूया. आता काय तू छकुली देणार आहे का मला पैसा कमवल्यावर, मॅडम झाल्यावर? हा, तुम्हाला शिक्षण द्यायचं, शाळा शिकवायची, नोकरी लावायची आणि तुम्ही माझ्या नवऱ्याच्या घरी जाणार.
कॉफी
मग चहाच घ्या, कुठं वडापाव खाता? ए सोने, वडापाव कॅन्सल कर आणि चहा घे.
चॉकलेट आहे ग. नको आहे मला चहा, सॉरी तू चहा घे.
चहा घरी गेल्या प्यायचा, चहा घरी प्यायचा येतं, वडापाव येतं
हा
अग पावसा पाण्याचं वडापाव पेक्षा
का घरी खाता?
आणि ह्या ताई भेळ पण चालणार आहे ओली.
होय
कसली हो?
हा, ओली भेळ.
कसली तरी चालणार आहेत पण चालणार.
चालणार आहे का?
आताच म्हणले की कितीला तरी.
आहे ना ओली भेळ मॅडम, ओली भेळ आहे ना?
हा ते
केवढ्याला?
कितीला आहे ते?
वीसची द्या भेळ तवर आम्हाला.
वीस तीस द्या तोपर्यंत.
वीसची भेळ द्या.
वडापाव होस तर भेळ द्या. तर ज्योती मॅडम भेळ चारणार आहे.
काय सागर सेठ?
सगळे आपले आपले.
आपल्यातलीच होते का? काय नाही ना प्रॉब्लेम? मला खवळायचं भ्या वाटत.
अं, एक दोन तीन चार पाच सहा.
आहे का पाच की काय काळे?
अगं कावीला नको का एक घेतो की.
मग सन्या कुठे गेला? सन्या एक खायला की मग जाताना त्यांना देऊ गरम गरम.
सात. तोपर्यंत बनवतील ना, आपणच खायचं, लेकरांना नको का?
बर बर,
बनव एक एक्स्ट्रा, एक एक्स्ट्रा बनवा.
झालंय झालंय, आता निघायला लागलो.
वडापाव होईपर्यंत आम्हाला भेळ द्या. चुरमुरा हाणतो तोवर तोंडावर.
नाही वारं सुटलं की तुझं येतंय
हा, ठेवू का?
हा, म्हणजे
माझ्याकडं.
काय चहा
आम्ही इकडे तोंडात टाकलं इकडे सोनीनं झेलावा आहे ना.
हा करा
म्हणलं जरा नीट बसावं.
होतं ते शिकत होतं त्या ह्याला इंदापूरला.
भेळ द्या म्हणून म्हण की ग.
मॅडम भेळ द्या की तोवर,
त्या पाच दिवसाखाली भीमानगर पशी आउट साईडने छोटा ते चालला होता इकडं.
आधी भेळ द्या मग.
हा
भेळ द्या आणि मग वडापाव टा सोडा.
कलर छोटा आधी ते कळाना पाठीमागे त्याला वाटायला होतं गाडी.
तर कुणाला यायचं असलं तर या. म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच खायला आलोय वडापाव, कारण या दुकानात आपण कधी व्हिडिओ बनवलाच नाही. ती बी सोनीला लय दिवस झालं वडापाव खायचा होता
आमच्या गावात
छोटा वाले.
आणि माझ्या मनात ध्यानात पण नव्हतं. गाडी नीट केल्यावर त्याच्यात थोडं पैसे शिल्लक राहिलं होतं आणि शाळेत नाही येता येता म्हणले आता आबाळ भरलंय चांगलं, तर वडापाव खायचा आहे.
सकाळ धरून उपाशी आहे.
मी म्हणलं चल.
सकाळी चहा टोस्ट खाल्लेला त्याच्यावरच आहे.
हम्म, सकाळपासून काहीच खाल्लं नाही आम्ही, फक्त चहा टोस्ट खाल्ली, बटर खाल्लंय.
चक्कर आली पावसा पाण्याची.
मी आता काय सुद्धा खाल्लं नाही, चहा संग फक्त एक चपाती खाल्ली.
तर काय
या आता टाकायचा व्हिडिओ.
नको.
थोडं सरा.
एक काम करा मग, हॉटेलची जाहिरात करायची जरा थोडी.
कट कर नंतर.
मग हॉटेलचं जाहिरातच करायली की सोलापूर पुणे हायवेला आहे ना.
हम्म.
कुठं नाही की बया, हिथलीच असतो पण हिथल्या हिथंच असं काय करायचं.
सोलापूर पुणे हायवेला.
टेंभुर्णी करमाळा रोडला.
हॉटेलचं नाव
हा आय कुठे गेलं ते लाल
लाल
कुठं स्वप्नील? मला नाव नाही तर
बरं, संपलं काय?
हा ते लालक्या शर्टाचं आता इथं काल काल करून काल काल गेलेलं काय
लाल केसरच.
मला नाव कुठं माहिती आहे तेव्हा मी इथं राहते पण इथल्या
दादा, एक पाणी बॉटल दे की. दादा, औ पाणी बॉटल एक.
पैसे नाही जाते आपल्याला.
हा.
हा ती
हम्म. खायचं बंद करावं लागणार. पिल्लू, तू दुसरी खुर्ची घेऊन बस की मांडीवर, प्रत्येक वेळेस मांडी.
काय म्हणलं? जाहिरात करायची वडा पिवचे पिवचे नाही ते ते काय तरी काय झालं?
वडा पिवची नाही का हॉटेल.
कोणता व्हिडिओ सोडला सोडला नाही? मग प्रचार केलेला आम्ही फुकटच प्रचार करायचा. इथं चहा बी पाजाव ना.
थोडं पुढे सरा मावशी.
मावशी मावशी
हा
बोला की मालक, बोला की.
चहा बी काय तर सांगावं की मग.
अयो मावशी,
का फुकटच प्रचार करायचा ह्यांचा?
अगं मावशी म्हणली ती सर तुला शाळेत चल म्हणून विचारते आणि ती मावशी. देवा देवा.
तर आम्ही इथून फुक्यातून फुक्यातून हे करायचो.
राव.
तर इथं आपली भेळ आलेली आहे.
दोन का बांधलंय?
लाज वाटते त्यांना, ते मास्क खाऊ घालूनच जेवण करतात.
कायच लाजायचंय?
तर या इथं भेळ खायला, इथं सुकी भेळ आहे.
काय लाजायचं काय राव?
आम्ही पहिल्यांदा सुकी भेळ घेतली.
आपल्याच गावातलं हॉटेल आहे काय दुसऱ्याच्या गावातलं हॉटेल आहे काय?
हे तिखट आहे भाऊ.
वाळवणीतलं हॉटेल आहे.
तर या सुकी भेळ खायला.
टमाटर कांदा बा- अं, बारीक करायला.
दुसरा मग कुठला आहे?
सोन्या तू चहा मागव, मागव चहा.
तिकडे तिकडे त्याला तो का ती बघतोय.
ती जाऊ दे, ते फुकटात परमिशन आहे.
आम्ही काय नाही जात.
हम्म?
आम्ही काही येईना.
चहा
चहा मागवायचा फुकट परमिशन प्रचार करतो काय?
सांग मग चल.
तुमच्या तर
मी सांगितलं मला बिल भरायला लागेल.
तिकडे बघितलं बाबा,
खरं नाही.
मी तर म्हणलं काय तर कौतुकाचं दाखवत असेल म्हणून व्हिडिओ घेतलाय.
फटके पेंटे फटके कपड्यावाले.
वडापाव तर खाताय.
आए क्या वांगी में जाके आए क्या?
चार
आमच्यातर्फे एक चहा द्या ह्या पोराला.
वो बकरा लेके आओ.
त्या पोराला चहा द्या म्हणलं आमच्यातर्फे एक.
ए, नितीन
काय म्हणतात बघ की.
एवढा मोठा मालक आहे पण काय उपयोग आहे?
त्यांच्यातर्फे एक चहा.
सुरपत काय म्हणतो तो?
कोण?
काय म्हणतो? राहत आहे, राहत आहे, राहत आहे, राहत आहे.
अरे देवा.
काय म्हणतो बघ.
स्वप्नात आहे. नाही, सुरकात आहे.
सुल- सुलभा.
खावा. बिल तुम्ही देणार आहे. खाल्लं नाही खाल्लं तर आम्हाला.
बेळीचं बिल मॅडम देणार आहे त्या. वडापावचं बिल सोनी देणार आहे.
तिकडं काय म्हणते बघा.
काय
झाली.
काय काय?
काय म्हणतोय? चहा द्यायला म्हणतो ना.
कुणाला?
हम्म, हम्म.
आम्हाला इथं चहा प्या पावसा पाण्याचं वातावरण आहे. त्यांना काय आहे, हे मोठे मोठे मालक आहे ते गरीबाकून काय बी खायला मागते.
आलो आलो बाहेर आलो.
अहो, मोठ्या मालकाच्या बघा पॅन्टी.
काय करायचं त्या पॅन्टीला? ते दाखवायचं दात वेगळं आहे आणि खायचं वेगळं आहे.
अरे बरं चला की. पैसे दिला का? कशाचं? आपल्याकडे नाही कधी. बिल काय आज मग? रिया बघ दादा.
हे तर का?
तात्या म्हणतोय सुट्टी करी या.
दादाची आता फाटली, आता काढ आणि का म्हणजे फाटकी घ्यायच्यात म्हणतरी. चल आज पाच हजार गेले.
हम्म.
नाही देतो मी देतो आलो.
आता तुम्ही काय म्हणताल की त्या पोराला चहा का नाही पाजला? आम्ही अगोदर त्या पोराला सांगितलं तर आम्हाला चहा पाज, पळून गेला.
ए बाई, गप की जरा. घरी काढू आपण घरी. उद्या उद्या.
नटून खटून पावडर लावून लय वरडलं की जरा.
लय आलं पाहून आपले कपडे.
कपडे भिजू द्या.
चावी काढती.